हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Koshish Explore. आज आपण आलो आहे बॉटनिकल गार्डन इथे. आज ओपनिंग आहे बॉटनिकल गार्डनची आणि चंद्रपूरमधल्या मॅक्झिमम कामांचा लोकार्पण सोहळा पण आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी येऊन राहिले आज इथे. त्यांच्या हस्ते भूमिपूजन पण आहे भरपूर ठिकाणचं. तर चला आता गाडी वगैरे पार्क केलो आहे आम्ही आणि निघालो आहे आता बोटनिकलकडे जायसाठी. बघू शकता तुम्ही, भरपूर रश आहे, तरी पण अजून पूर्ण पब्लिक आलेली नाही. पार्किंग भरपूर खाली आहे सध्या आणि आता एवढी रश झालेली आहे. आता 6 वाजले आहेत. चला तर बघू समोर किती वेळ आहे. ॲक्च्युली हा प्रोग्राम कालच अरेंज करण्यात आला होता 11 मार्चला, परंतु काही कारणास्तव मग आज पोस्टपोन करण्यात आला आहे. आपण कालचा पण व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती, तुम्ही बघू शकता मागे जाऊन, किंवा मग वरती I button दिला आहे त्याच्यावरती क्लिक करून पण बघू शकता. आपण त्याच्यामध्ये लोकार्पण सोहळ्याची पूर्वतयारी म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे हा. तर आता बघू शकता बॅरिगेट लावून पूर्ण पॅक करून ठेवलेला आहे. इकडे आतमध्ये एंट्री नाही देऊन राहिले आज, कारण तशी सिक्युरिटी पण बाळगावं लागेल त्याच्यामुळे. आणि मेन प्रोग्राम तिकडे अरेंज केलेला आहे, मंडप वगैरे पूर्ण टाकलेला आहे तिकडे. तर चला आता इकडे आपल्याला तिकडे जावं लागेल.
आता आपण बघितलं मित्रांनो किती भयानक रश आहे इथे आणि अजूनपर्यंत म्हणजे मुख्यमंत्री साहेब आले की नाही आले असं काही माहितीच मिळाली नाही इथे अजून, कारण स्टेज दुसरीकडे केला आहे आणि गार्डन दुसरीकडे आहे, त्याच्यामुळे ओपनिंग तिकडे म्हणजे उद्घाटन झालं की नाही झालं काही असं प्रॉपर म्हणजे माहिती नाही मिळून राहिली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता लोक किती आहेत. हा, आणि तिकडे गार्डनकडे एंट्री पण नाही देऊन राहिली आहे, त्याच्यामुळे तिकडे पण जाऊ शकणार नाही. म्हणून चला आपण आता निघून जाऊया, कारण फॅमिली पण आहे सोबत, लहान मुलं असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होऊन राहिला आहे. सॉरी, मी प्रॉपर असं दाखवू शकलो नाही, कारण आता जाण्याची पण घाई आहे त्याच्यामुळे. तर पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज वेळोवेळी मिळत राहणार आणि मला पण मोटिवेशन मिळेल. तर चला भेटूया समोरच्या आपल्या जर्नीमध्ये. बाय.